अरे बाबा, तुझ्याबरोबर अदृश्य शक्ती असेल तर माझ्याबरोबर शिवसैनिकाची शक्ती उभी आहे. मी कधीही विरोधकांची भाषणं ऐकत नाही, कारण मी त्यांना कधी गणतीत पकडतच नाही. मी कधीच कोणाला घाबरलो नाही. माझा मृत्यू ज्या दिवशी लिहिला असेल त्या दिवशी होणार आहे. मी कोणाच्या त्यांच्या बापालाही घाबरत नाही, पण मी विरोधकांना कधी घाबरलो नाही आणि याही पुढे मी कधी घाबरणार नाही. प्रसंगी माझा मृत्यू झाला तरी चालेल, एकही शिवसैनिकांवर अन्याय होऊन देणार नाही. मी बाळासाहेबांच्या विचारांचा कडवट शिवसैनिक आहे. आमची राजकीय आत्महत्या झाली तरी चालेल, माझी शिवसेना जर कधी congress आणि rashtravadi बरोबर गेली तर शिवसेना नावाचं दुकान मी बंद करून टाकेल, हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. 2019लाही त्यांनी विरोधकांच्या चपला त्यावेळेस उचललेल्या होत्या. सातत्याने भाषण सुरू असल्यामुळे माझा आवाज बसलेला आहे, पण काळजी करू नका, हा आवाज विरोधक कधी दाबू शकत नाही. ही लढाई आपली आपल्या समोर आपल्या महायुतीतल्या असणाऱ्या गद्दारांशी आहे. ही ताकद घेऊन मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधकांशी लढत आहे. शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी आलेले आहे. या मतदारसंघावर पुन्हा एकदा इतिहास घडेल अशा विक्रमी मताने आपण विजयी होणार आहोत. आपल्या बरोबर असणाऱ्या महायुतीतल्या सहकाऱ्यांशी लढण्याची वेळ आलेली आहे. तर 20 नोव्हेंबरची लढाई उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माझ्या सहकार्याची आहे. हे जाहीरपणे बोलणारा आमदार महेंद्र थोरवे होता. एकदा होऊनच जाऊ द्या, अदृश्य शक्ती बरोबर शिवसैनिकांची महाशक्ती काय ती एकदा दाखवून द्या. 26 ऑक्टोबरला 5 वर्ष पूर्ण झाली, त्याच वर्षी मी आमदार म्हणून झालेलो होतो. 5 वर्ष काल आपल्याला पूर्ण झाली. आजपासून नवी सुरुवात, नवा इतिहास, नवी विचारधारा घेऊन मी आपल्या समोर उभा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, इथे उपस्थित असणारा प्रत्येक सहकारी मला ओळखून आहे, माझी परिस्थिती ओळखून आहे, मी केलेलं काम ओळखून आहे. महेंद्र थोरवे काय आहे हे सुद्धा तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. आणि तुम्ही एक सहकारी म्हणून काय आहात हे मला प्रत्येकाचं माहिती आहे. मी आज प्रत्येक सहकार्याशी बोलत आहे.
मी कार्यकर्ता म्हणून कधीच तुमच्याकडे पाहिलेलं नाहीये. तर उपस्थित असणारा हा शिवसेनेचा प्रत्येक माझा तोलामोलाचा सहकारीच आहे असं मी प्रत्येकाला आपल्याला त्या ठिकाणी संबोधलेलं आहे. कारण आपण साऱ्यांच्या सहकार्यानेच मी आतापर्यंत या 20 वर्षाच्या राजकारणामध्ये जे जे शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय इतिहास आपण घडवले त्याचे साक्षीदार आपण सारेजण आहात. आज जे या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी आपल्या समोर 5 वर्ष काम केलं, हे काम सुद्धा माझ्या प्रत्येक सहकार्याच्या सहकार्यामुळेच उभं राहिलेलं आहे. आपण साऱ्यांनी मला जे सहकार्य केलं, आपण साऱ्यांनी मला जी ताकद दिली, ही ताकद म्हणून मी समाजामध्ये उभा होतो, ही ताकद म्हणून मी महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये उभा होतो, ही ताकद घेऊन मी संपूर्ण raigad मध्ये लढत आहे, ही ताकद घेऊन मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधकांशी लढत आहे. परंतु मित्रांनो, आज विरोधकांशी लढता लढता आज मला आपल्या बरोबर असणाऱ्या महायुतीतल्या सहकाऱ्यांशी लढण्याची वेळ आलेली आहे. पुन्हा एकदा या साऱ्यांनी शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी आलेले आहेत. शिवसेनेने केलेला इतिहास त्यांना विसरलेला आहे. त्यांना शिवसेनेने केलेल्या इतिहासाची, शिवसेनेने केलेल्या क्रांतीची जाणीव राहिलेली नाही. जिल्ह्याच्या त्यांच्या नेतृत्वाला सुद्धा त्या गोष्टींचा विसर पडलेला आहे. आणि म्हणून माझ्या प्रत्येक सहकार्याला या ठिकाणी मी सांगतोय, 20 नोव्हेंबरची लढाई ही महेंद्र थोरवेची नाहीये, तर 20 नोव्हेंबरची लढाई उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माझ्या सहकार्याची आहे. या लढाईमध्ये आपण हिंदुत्वाच्या विचाराची कास धरून 19च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दिलेला कौल जो होता तो शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीला दिलेला कौल होता. परंतु मधल्या काळामध्ये निकाल लागले आणि राजकीय परिस्थिती बदलली.
आमदारांची घुसमट झाली, आमदारांना ते विचार पडत नव्हते, मलाही पडत नव्हते. मी जाहीरपणे त्या त्या वेळेस सुद्धा माझी भूमिका पक्ष नेतृत्वासमोर जाहीरपणे मांडलेली होती. मी पक्ष नेतृत्वांना त्यावेळेस सांगितलं होतं की साहेब, आपण मुख्यमंत्री म्हणून बसलात, सोन्याच्या सिंहासनावर बसलात, परंतु आज ज्या रायगडनी छत्रपतींनी इतिहास घडवला, ज्या रायगडमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून raigad जिल्ह्याकडे पाहिलं जातं. रायगडचे 3 आमदार म्हणून आम्ही निवडून आलो. शिवसेनेचे हिंदुत्वाच्या विचारांचे तिन्ही शिलेदार आम्ही निवडून आलो, परंतु आज आपण सोन्याच्या सिंहासनावर बसलात, परंतु माझा raigad रडतोय, कारण आपण विरोध असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी पालकमंत्री आणि आमदार केले, त्यांना सत्तेमध्ये घेतलं, त्या गोष्टीचा आम्हाला पूर्णपणे आमचा विरोध आहे. हे जाहीरपणे बोलणारा आमदार महेंद्र थोरवे होता, हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी मांडलेलं होतं. आम्हाला त्याही वेळेस त्यांची गद्दारी, त्यांच्याकडे नीतिमत्ता नाहीये, भ्रष्टाचाराने बरबटलेलं नेतृत्व रायगडनी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि म्हणून अशा लोकांच्या विरुद्ध मी जाहीरपणे बोललेलो होतो. मी हिंदुत्वाच्या विचारांचा कडवट शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबांच्या विचारांचा कडवट शिवसैनिक आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझा बाप काही एक खासदार आमदार नव्हता, मी सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक आहे. ज्या ज्या वेळेस या मतदारसंघामध्ये शिवसैनिकांवर अन्याय विरोधकांनी केला त्या त्या वेळेस हा महेंद्र थोरवे निर्धास्त छातीने पुढे आला. एकही शिवसैनिकांवर अन्याय होऊन देणार नाही. माझ्या कुटुंबाची राख रांगोळी करून मी समोर उभा राहिलो. प्रसंगी माझा मृत्यू झाला तरी चालेल, माझं शिवसेनेसाठी बलिदान दिलं गेलं तरी चालेल, पण मी विरोधकांना कधी घाबरलो नाही आणि याही पुढे मी कधी घाबरणार नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी आज तुमच्याशी बोलण्यासाठी यासाठी उभा राहिलेलो आहे. हा संघर्ष पुढे जाऊन अजून तुम्हाला मी सत्य परिस्थिती आज आपल्या समोर मांडणार आहे. ही जी काही राजकीय परिस्थिती आज आपल्या समोर उभी केलेली आहे, आपण जी क्रांती या संपूर्ण महाराष्ट्रामधून केली गेली, आम्ही सर्व आमदार रायगडवरून, महाराष्ट्रातून, मुंबईवरून सुरतला पोहोचलो. आदरणीय आपलं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब, अतिशय कडवट असणारा शिवसैनिक, बाळासाहेबांचा मुशीतना तयार झालेले नेतृत्व, दिघे साहेबांच्या मुशीतना तयार झालेले नेतृत्व, जो निर्णय त्यावेळेस कठोर मनाने काळजावर दगड ठेवून जो निर्णय त्यांनी घेतला गेला, परंतु ज्या वेळेस 40 आमदार शिवसेनेचे घेऊन सुरतला आम्ही पोहोचलो, 40 आमदारांच्या वर येईपर्यंत 5 आमदार आम्ही साहेबांबरोबर होतो. 5 आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी होतो. त्यामध्ये raigad चे 3 शिलेदार होते. साहेबांना मी पाहिलं, साहेबांचा चेहरा पूर्णपणे पडलेला होता, पूर्णपणे टेन्शनमध्ये ते होते. मी त्यांना एकच सांगितलं, साहेब हा निर्णय आपण हिंदुत्वाच्या विचारासाठी घेतलेला आहे. आम्ही शिवसेनेचे आमदार आहोत, आमची राजकीय आत्महत्या झाली तरी चालेल, आमची परतीचे दोर साहेब कापले गेलेले आहेत, आम्ही आता माघार घेणार नाही, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही हिंदुत्वाच्या विचारासाठी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला होता. आणि मित्रांनो, आज तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आज महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल आणि आपल्या त्यानंतर आलेली अजितदादा पवार गटाची rashtravadi असेल, या साऱ्यांना जसं जसं आपण बरोबर घेतलं, भारतीय जनता पार्टी शिवसेना ही 25 ते 30 वर्षाची अभेद्य युती, हिंदुत्वाच्या विचारांची ही युती आपण साऱ्यांनी पाहिलेली आहे. वंदनीय बाळासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं का congress आणि rashtravadi बरोबर मी कधीही त्या ठिकाणी जाणार नाही. माझी शिवसेना जर कधी congress आणि rashtravadi बरोबर गेली तर शिवसेना नावाचं दुकान मी बंद करून टाकील, हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. हे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगतोय. आणि म्हणून मी माझी प्रत्येक शिवसैनिकाला या ठिकाणी विनंती आहे, मी कोणाच्या त्यांच्या बापालाही घाबरत नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, पदाधिकाऱ्यांना, आज मला माझ्या शाखा प्रमुखांशी बोलायचं आहे, आज मला माझ्या शिवदूतांशी बोलायचं आहे, आज मला गटप्रमुखांशी बोलायचं आहे, आज मला माझ्या शेवटच्या बाकावर बसलेल्या शिवसैनिकांशी चर्चा करायची. शिवसैनिकांनो, ही लढाई आपण लढत आहोत. या लढाईमध्ये जे राजकारण सुरू झालेलं आहे, जो इतिहास आपण महाराष्ट्रामध्ये लिहिला गेलेला आहे, जी क्रांती आपण शिवसैनिक म्हणून घडवलेली आहे, या क्रांतीला छेद देण्याचं काम विरोधक करत नाही तर आपल्या महायुतीतल्या घटक पक्षाचे गद्दार करत आहेत. या गद्दारांना गाडण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा उभं राहायचंय. मी सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतोय, जे जे आपल्या बरोबर येईल त्यांच्या बरोबर, जे येणार नाही त्यांच्याशिवाय आपण या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकं एवढी ताकद या मतदारसंघामध्ये शिवसेनेची उभी आहे. शिवसेना सक्षमपणे या मतदारसंघामध्ये उभी राहिलेली आहे. सुदामजी पवाले यांनी जे सांगितलं ते सत्य आहे. शिवसेना जी आहे ती माझ्या समोर उभी आहे. गद्दार आहे ते तिकडे जाऊन बसलेले आहेत. ते 2019लाही गद्दार होते सुदाम. 2019लाही त्यांनी विरोधकांच्या चपला त्यावेळेस उचललेल्या होत्या. तेव्हाही ते आपल्या बरोबर नव्हते. आजही ते जरी त्यासमोर जरी असतील तर या मतदारसंघातली जनता, या मतदारसंघातला माझा प्रत्येक शिवसैनिक हा मला मतदान करेल तर शिवसेना वाढीसाठी जे योगदान आम्ही दिलेलं आहे, या मतदारसंघातील शिवसैनिक आजही जर त्या ठिकाणी उभा असेल तर त्या शिवसैनिकाला या गोष्टीची जाणीव आहे की आमदार महेंद्र थोरवेंनी आमदार नसताना सुद्धा शिवसेनेसाठी काय खर्च केला, काय खर्चा काढल्यात, या सगळ्या गोष्टीची जाणीव त्यांना आहे. जो संघर्ष मी माझ्या कुटुंबाशी केला, जो संघर्ष मी माझ्या कुटुंबाला घेऊन या विरोधकांशी केला, तो शिवसैनिकांसाठी केलेला संघर्ष होता. ते साऱ्या माझ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. सातत्याने भाषण सुरू असल्यामुळे माझा आवाज बसलेला आहे, पण काळजी करू नका, हा आवाज विरोधक कधी दाबू शकत नाही. हा शिवसैनिकाचा आवाज आहे. आपण सारेजण माझ्या बरोबर उभे आहात. आज जी संपूर्ण मतदारसंघामध्ये परिस्थिती उभी राहिली, भारतीय जनता पार्टीचा एक ठग महाभाग अपक्ष उमेदवार लढवतो म्हणतोय, चुकीच्या पद्धतीने मॅसेज करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्यालाही मी या ठिकाणी सांगेन, आम्ही जे त्याग भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा राज्यामध्ये सत्तेमध्ये आणण्यासाठी जो केलेला आहे तो त्याग या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचा खरा सत्य असणारा कार्यकर्ता कधीही महायुतीशी गद्दारी करू शकणार नाही. तो कायमस्वरूपी mahayuti बरोबरच राहणार. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या साऱ्यांना या ठिकाणी सांगेन, सगळे उपस्थित असणारे माझे शिवसेनेचे प्रमुख शिलेदार आपण या ठिकाणी आहात. विरोधक ज्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी लढत आहेत, मला विरोधकांचं काहीही वाटत नाही. आघाडीचा उमेदवार म्हणून तो त्यांचा प्रचार करत आहे, मला आघाडीच्या उमेदवारांचं काही त्या ठिकाणी वाटत नाही. परंतु आज राज्यामध्ये आपल्याबरोबर सत्तेत आले, सत्तेचा मलिंदा खाल्ला, सत्तेचा वाटा सगळा घेतला आणि परत आपल्या महायुतीशी गद्दारी करण्यासाठी जे जे आता उद्या आपल्या विरुद्ध उभे ठाकलेले आहेत ह्यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे.
मी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगतोय, गाफील राहू नका. ही लढाई आपली विरोधकांशी राहिलेली नाहीये, ही लढाई आपली आपल्या समोर आपल्या महायुतीतल्या असणाऱ्या गद्दारांशी आहे. आणि या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिवसेना आणि mahayuti सज्ज झालेली आहे. मी महायुतीच्या, भारतीय जनता पार्टीच्या खालापूर असेल, खोपोली असेल, karjat असेल, सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या काल बैठका घेतल्या. आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्याशी सुद्धा काल आम्ही बैठक घेतली. RPIशी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झालेल्या आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने आता त्यातलेच काही महाभाग चुकीच्या पद्धतीने अपप्रचार करत आहेत, त्याच्यावर शिवसैनिकांनी कोणीही त्या ठिकाणी विश्वास ठेवू नका. आपण सारेजण सक्षमपणे लढणार आहोत. या मतदारसंघावर पुन्हा एकदा इतिहास घडेल अशा विक्रमी मताने आपण विजयी होणार आहोत. संतोष शेट्टी मगाशी सांगितलं, अपक्षाला बूट नाही आणि कड नाही, त्याला बूट पण राहिलेलं नाही आणि त्याला कड पण राहिलेलं नाही. अरे बाबा, तुझ्याबरोबर अदृश्य शक्ती असेल तर माझ्याबरोबर शिवसैनिकाची शक्ती उभी आहे. एकदा होऊनच जाऊ द्या, अदृश्य शक्ती बरोबर शिवसैनिकांची महाशक्ती काय ती एकदा दाखवून द्या. माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे, ही निवडणूक आता विरोधकांच्या विरुद्ध आपली राहिलेली नाहीये, हे पुन्हा एकदा कान खोलून ऐका. ही निवडणूक महायुतीतल्या आपल्याशी गद्दाऱ्या करणाऱ्यांची आहे. ते ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये त्यांच्या खेली खेळत आहेत, त्या खेली आपल्या सगळ्यांना हाणून पाडायच्या आहेत. जे जे अंगावर येतील त्यांना शिंगावर घेतल्या याच्याशिवाय राहायचं नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि माझं नेतृत्व आदरणीय शिंदे साहेब सुद्धा बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहेत. त्यामुळे आम्ही बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आहे. आम्ही तोंड वाजून सांगतोय, आम्ही या संपूर्ण raigad च्या असणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना सुद्धा या ठिकाणी सांगतोय, बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिले, की शिवसैनिक म्हणून आपण सामाजिक काम करत असताना, ज्या ज्या विषयात ज्या ज्या भागात काम करत असताना, सामाजिक बांधिलकी जपत शिवसेनेचं काम करत असताना, शिवसैनिक म्हणून काम करत असताना तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवू, आपण न्याय हा झाला पाहिजे. आता या गद्दारांच्या तोंडात वाजवायची वेळ आलेली आहे. आणि 20 नोव्हेंबरला या मतदारसंघातील सुज्ञ मतदार आणि माझा कडवट शिवसैनिक या गद्दारांच्या तोंडात वाजवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला मी या ठिकाणी उभा आहे. या 2.5 वर्षामध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये mahayutiचं सरकार होतं. सेंट्रलमध्ये आणि राज्यामध्ये एकत्र सरकार असल्यामुळे नरेंद्रजी मोदी साहेबांनी सांगितलं की डबल इंजिनचं सरकार राज्यामध्ये आहे आणि केंद्रामध्ये आहे. मोठ्या प्रमाणात 2.5 वर्षामध्ये विकास कामं झाली. मला दुर्दैव संतोष शेठ एकाच गोष्टीचं वाटतंय, मी या 2 वर्षामध्ये मनुष्य कुणाची नावं घेतलेली नाही. मी सांगितलं, मी कुणालाही घाबरत नाही, मी कधीच कुणाला घाबरलो नाही. माझा मृत्यू ज्या दिवशी लिहिला असेल त्या दिवशी होणार आहे. त्यामुळे मी हे विधिलिखित समजतो, त्यामुळे मी कधीच कोणाला घाबरलो नाही. अनेक लोक माझ्या अंगावर वेगवेगळ्या प्रकारे आले, अनेक लोकांनी मला अनेक प्रकारे प्रयत्न केले, परंतु माझ्याबरोबर शिवशंभोची शक्ती उभी आहे. शिवशंभूचं मी मंदिर उभं केलेलं आहे, मी शिवशंभोचा भक्त आहे. माझ्याबरोबर अदृश्य शक्ती माझ्यासमोर चालणार नाही. अदृश्य शक्तीचा भस्म करेल माझा शिवशंभो, एवढी शक्ती आमच्यामध्ये आहे. आम्ही बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक आहोत. माझ्या नादाला लागू नका, मी परत परत सांगतो. मी डोक्याला बांधतो कपडे माझे आणि मग लढाईला उतरतो. मी आजही सांगतो, मी ज्या दिवशी शिवसैनिक म्हणून काम करायला लागलोय त्या दिवशी बायकोला सांगितलंय का माझं काय होईल ते सांगू शकत नाही, पण माझ्या शिवसैनिकाला कोणी हात लावला तर मी एकालाही सोडणार नाही. मी असा शिवसैनिक म्हणून लढलोय, असा शिवसैनिक म्हणून तुमच्या समोर उभा आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद, शिवशंभोचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे. जे जे अन्याय झाले, जे जे आतापर्यंत संकट आली, या साऱ्या संकटावर मात केली गेली. ती कशी झाली, काय झाली मला कल्पना नाहीये, परंतु मी शिवशंभोचा भक्त आहे, बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे आणि म्हणून मला आतापर्यंत अनेक लोकांनी त्रास दिला, अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना काही हाताला लागू शकलं नाही. संतोष शेठ, मी प्रामाणिकपणे काम करत गेलेलो आहे. तुम्हाला माझा निधीच पाहायचा आहे ना, तर माझ्या बरोबर या. मी केलेला विकास तुम्हाला दाखवतो. 20 तारखेला मतदान तो होणारच आहे, जे व्हायचं तर तुमचं होणारच आहे. माझा फक्त एक शिवसैनिक गप्प बसणार नाही. मी परवा सुधा घारेंचं सगळं भाषण रात्री ऐकलं. मी कधीही विरोधकांची भाषणं ऐकत नाही, कारण मी त्यांना कधी गणतीत पकडतच नाही. मी फक्त शिवसैनिकांना गणतीत पकडतो. माझा शिवसैनिक नाराज नाही झाला पाहिजे, माझा शिवसैनिक दुखावला नाही पाहिजे. मी त्यांच्यासाठी माझी एनर्जी खर्च करतो, मी विरोधकांसाठी माझी एनर्जी खर्च करत नाही, कारण माझा शिवसैनिकांवर विश्वास आहे. परंतु आज या ठिकाणी दाव्यानिशी सांगतोय, 2014ची निवडणूक मी पाहिलेली आहे, 2019ची विधानसभा सुद्धा मी पाहिलेली आहे, पण 2024ची विधानसभा ही दोन्ही विधानसभेपेक्षाही फरकाने आपण त्या ठिकाणी जिंकणार आहोत. तर आजचे आपण प्रवेश पाहताय, सातत्याने लोकांचा येणारा पाठबळ आपण पाहताय, मोठ्या प्रमाणात लोकांची झालेली विकास कामे, कोणालाही मी 5 वर्षामध्ये त्रास द्यायला गेलो नाही, कोणत्याही बिल्डरला त्या ठिकाणी त्रास द्यायला गेलो नाही, कोणाशीही माझं त्या ठिकाणी वैर नाही, फक्त विरोधकांशी वैर आहे माझं. सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चाललेलं आहे. फक्त एक शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. शिवसैनिक माझा रुसला नाही पाहिजे, रागावला नाही पाहिजे. मला सांगायला अभिमान वाटतोय, 2014 पासून जी जी लोक माझ्या बरोबर आहेत ती ती लोक सर्व माझ्या बरोबर आहेत. गेलेत ते गद्दारच गेलेत निघून. आजही विठू भुंडेरे साहेब उभे राहा. हा विठू भुंडेरे साहेब आज शेका पक्षात आले. ही माणसं माझ्या मिसेसला निवडून आणण्यासाठी अनंत आणि दलवी या साऱ्यांनी त्यावेळेस एकत्रपणे शिवसैनिकांबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं. मी प्रचाराला सुद्धा त्या वॉर्डमध्ये गेलो नव्हतो, माझ्या मिसेसला या सगळ्या सहकाऱ्यांनी निवडून दिलं होतं आणि म्हणून मी सहकारी म्हणून तुमच्याकडे पाहतोय. ही निवडणूक सुद्धा माझी सहकारी लढणार आहे. ही निवडणूक सुद्धा सारे सहकारी म्हणून तुम्ही जिंकणार आहात. जे जे आपल्याबरोबर प्रामाणिकपणे काम करत आहेत या सारे सहकारी एकत्रपणे एक वज्रमूठ करून एकत्रपणे या. ज्या पद्धतीने विरोधक अजून 10 दिवसामध्ये रणनीती सगळी स्पष्ट होणार आहे, आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन वज्रमूठ करून एक एक मत महत्वाचं आहे. त्याला कशाही पद्धतीने आपल्या अंगावर येऊ द्या. मी सेनापती म्हणून सज्ज आहे. मी माझं हत्यार कधी खाली टाकणार नाही. जोपर्यंत विरोधकांना चारी मुंडे चीत करत नाही तोपर्यंत महेंद्र थोरवे या ठिकाणी ठामपणे तुमच्याबरोबर उभा आहे. आपली ताकद काय ती पुन्हा एकदा दाखवण्याची हीच ती वेळ आहे. मी प्रत्येकाला या ठिकाणी सांगतोय, कोणीही त्या ठिकाणी कामचुकारपणा करू नका. तुमची ताकद ही काय माझी ताकद आहे. तुम्ही जे दाखवणार आहे ते संपूर्ण maharahshtra पाहणार आहे, तुम्ही जे दाखवणार ते संपूर्ण मतदारसंघ पाहणार आहे. त्यामुळे ही लढाई शिवसैनिकांची आहे, ही लढाई mahayutiतल्या प्रत्येक घटक पक्षाची आहे. घटक पक्ष त्यांची भूमिका त्यावेळेस स्पष्ट करणार आहेत, ते त्यांचं काम त्या ठिकाणी करतील, परंतु शिवसेना ही यजमान आहे. आपण साऱ्यांनी ही लढाई एकत्रपणे आणि मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी लढायची आहे. तुमच्यामुळंच मी उभा आहे.
आज जो आमदार म्हणून जो उभा आहे तो प्रत्येक सामान्य शिवसैनिकांमुळे. खूप प्रेम तुम्ही मला आतापर्यंत दिलेलं आहे. मी कधीही त्या गोष्टीचा, मी आमदार झालोय, मी काय माझ्याकडे भरपूर प्रचंड पैसा जमा झालाय अशी काहीही माझ्याकडे परिस्थिती नाही. मी जे आहे ते चांगल्या हाताने शिवसैनिकांपुढे ठेवलेलं आहे. जे माझं आहे ते तुमचं आहे. मी ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांवर अन्याय होतो त्या त्या वेळेस माझ्या खात्यात, माझ्या खिशात किती पैसे आहेत बघत नाही, पण माझ्या शिवसैनिकाला मदत झाली पाहिजे ही भूमिका माझी असते. माझ्या प्रत्येक शिवसैनिकाला या ठिकाणी सांगतो, निकरीने लढा, प्रामाणिकपणे लढा, आपणच जिंकणार आहोत. फक्त आपण प्रामाणिकपणे हा विजय आपण संपादन करून द्या. ही लढाई असं समजा की या मतदारसंघाची विरोधकांची ही शेवटची लढाई आहे. यापुढे ते आपल्याशी लढू शकत नाहीत. ही लढाई तुम्ही शेवटची लढाई करा. पुढच्या 25 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या व्यतिरिक्त कुठलाही पक्ष या ठिकाणी नसणार आहे. अशा पद्धतीचं काम आपण उभं करू, अशा पद्धतीचा विकास आपण या मतदारसंघामध्ये उभा करू का विरोधकांना सुद्धा आपल्या बरोबर यावं लागेल. अशा पद्धतीचं काम आपण सारेजण उभं करू, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो.